नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही झालेली आहे. सोलापूर येथे एकूण साठ प्लस कांदा गाड्यांची आज आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला पाच हजार रुपयांपासून पाच हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा चार हजार सातशे रुपयांपासून चार हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे चार हजार तीनशे रुपयांपासून चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला चार हजार रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा तीन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. चिंगळी कांदे दोन हजार नऊशे रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि सरासरी कांद्याला तीन हजार पाचशे रुपयांपासून चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.